नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मुळशी पॅटर्न, मुळशी तालुक्यामध्ये या ठिकाणी सर्वे नंबर 258/1/3 ब ह्या मिळकतीमध्ये 100च्या अधिक गुंडांनी येऊन या ठिकाणचं गेट तोडलेलं आहे पारीनी आणि कोयत्यांनी. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जो बाजूला उभा असलेला जो कंटेनर टँकर आहे, या टँकरवर दगडफेक करण्यात आलेली आहे आणि इथून आतमध्ये आल्यानंतर जे ऑफिस आहे, ऑफिसच्या ठिकाणी ज्या खुर्च्या आहेत, CCTV आहे, इथं असणारे जे काही गाड्या आहेत यावर दगडफेक करण्यात आली आणि पूर्ण नासधूस करत गुंडांकडे असलेल्या पारी आणि कोयत्याच्या साह्याने तिघांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि यामध्ये गंभीर जखमी झालेले जे ऑफिसमध्ये असलेले LED आहे, खुर्च्या आहेत, ह्या जागेवर आपटून मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी जागेचे जे मालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय नाव तुमचं आणि काय प्रकार घडला या संदर्भात सांगा.
माझं नाव जालिंदर कृष्ण जांभूळकर, जालिंदर कृष्ण जांभूळकर, हिंजवडी. ही जागावरती सकाळी एक 100 लोक इथं येऊन दगडफेक सुरुवातीला चालू केली. नंतर त्यांच्याकडं ते लाकडी दांडके आणि एक कोयता पहार असे हत्यारं घेऊन येऊन त्यांनी समोर गेटवरती पहिला हल्ला केला. त्याच्यानंतर आतमध्ये आले, तोडफोड केली. आमचे सहकारी मित्र आहे प्लॉटचे, आम्ही पार्टनरमध्ये ते.
कोण कोण पार्टनर आहे?
पार्टनर आमचे प्रदीप शेठ भिंताडे, बाबू शेठ साखरे आणि भूषण बोडके, अमित मोरे आणि संदीपान शिंदे, आम्ही असे पार्टनर आहे प्लॉटला. तर त्यांनी सकाळी येऊन गुंड बोलून तोडफोड केली आणि तोडफोड करत असताना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याच्यामध्ये आमचे गंभीर जखमी झालेले मित्र प्रदीप भिंताडे, केतन मोळक आणि वाघमारे म्हणून एक मुलगा आहे, ते तिघांना गंभीर जखम झालेली आहे त्याच्यामध्ये.
गंभीर जखमी झालेले? मुळामध्ये आता तुम्ही ही 5 जणांनी जमीन घेतलेली आहे. ही जमीन घेतल्यानंतर पूर्वीचे जे जमीन मालक आहेत त्यांनी कुणी गुंड आणले होते?
हे पूर्वीचे मालक जे जांभूळकर फॅमिली, म्हणजे माझ्या आजोबांनी ही जागा विकली होती. त्याच्यानंतर ही जागा प्राईड पर्पलनी घेतली. घेतल्यानंतर प्राईड पर्पलकडं त्या मी जाऊन त्यांच्याशी मिटिंग करून मग मी परत ही पुन्हा जागा घेतली आणि जागा घेतल्यानंतर आमच्याच भावकीतली काही लोक आहेत की त्यांनी इथं त्यांची जागा त्यांच्या जागेवर असून सुद्धा विनाकारण येऊन इथं तोडफोड करून आज गेले, मारहाण करून गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आमच्या मित्रांना भरपूर लागलेलं आहे आणि पोलीस पण आले होते स्वतः, त्यांनी बघितलं इथं पार वगैरे ते लाकडी दांडके जप्त केलेले आहेत. त्यांच्यातले 3-4 लोक पकडलेले आहेत त्यांनी आणि जे गुंड आले होते ते ते
100-150 लोकांमधले फक्त 3-4च पकडले पोलिसांनी.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव प्रदीप गायकवाड, माझे मित्राचे. आम्हाला कळल्यानंतर मी स्वतः 112ला 3 वेळा फोन लावला. 112ची कसलीच मदत भेटलेली नाही आम्हाला. मग हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन येते. हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन असताना आम्हाला एकही म्हणजे मदतच झाली नाही. मारून वगैरे झालं, सगळ्या झाल्यानंतर पोलीस फक्त तमाशा पाहायला पोलीस आले इथं. आणि इथं आमचं जे CCTVचं डिवायर आहे ते पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याच्यामध्ये सगळे प्रूफ आहेत. तर तुम्ही ते बघितले CCTV तर त्याच्यात तुम्हाला कळेल किती लोक होती, काय करत होते आणि यांनी काय केलेलं आहे. आणि इथं आम्हाला इथनं फक्त आम्हाला बाहेर काढायचं पोलिसांच्या मदतीने, त्यासाठी हा केलेला सगळा कटकारस्थाने इथनं आम्हाला प्लॉटच्या बाहेर फक्त काढायचं, एवढंच त्यांच्या डोक्यात प्लॅनिंग आहे आणि त्याला पोलिस सामील आहे. माझा डायरेक्ट पोलिसांवर आरोप आहे.
बर, तुम्ही 112ला फोन लावला होता, काय त्यावर मेसेज देण्यात आला आणि किती वेळा फोन लावला होता तुम्ही?
3 वेळा फोन लावला होता, रेकॉर्डिंग आहे ना माझ्याकडं.
रेकॉर्डिंग तर 112 हे तातडीचा जो नंबर आहे या नंबरवर फोन केला होता.
काही कामा तो 112 गोरगरिबांसाठी नाही आहे साहेब.
आपले स्वागत आहे. पोलीस मदतीसाठी कृपया 1 दाबा. फॉर पोलीस हेल्प 1.
एवढं झालं, कट झाला, त्यानंतर मी परत लावला दुसरा कॉल.
महाराष्ट्र राज्याच्या आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आपले नमस्कार, आपला कॉल महाराष्ट्र राज्य आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आलेला आहे. आम्ही आपले कशा प्रकारे मदत करू शकतो?
मॅडम, इथं आमच्या हिंजवडीच्या प्लॉटवर खूप गुंड आले, आम्हाला मारतात हे.
हां
लवकर आम्हाला पोलीस पाठवा का पोलीस मॅनेज आहे तुमची ते पण काही कळत नाही आम्हाला. तसं असेल तर तसं सांगा, आम्ही आत्महत्या करतो इथं.
सर, असं काही करू नका, पाठवतो तिथे.
लगेच पाठवा 112ला. आमचे पर प्रॉपर्टी तर वाटोळं केल्यावर तुम्ही पाठवणार आहे का? गुंड आले तिथं हाकेच्या अंतरावर तुमची पोलीस चौकी. मॅडम, माझा कोड रेकॉर्ड होतो. मी CM साहेबांना बिएमना सगळ्यांना सांगून तिथं आत्मदहन करतो का नाही बघा आता तुम्ही. म्हणजे तुम्ही पोलीस Hinjawadi police station काहीच करत नाही तुमचे पोलीस राव तिथं.
कोणतं जवळचं पोलीस स्टेशन लागतं? Hinjawadi police station का?
किती वेळा आम्ही हे करायचं? आमच्यातलं जीव गेल्यानंतर तुम्ही लोक जागवणार कशाला? 112 तरी नंबर तुम्ही केलाय, तुम्हाला मदतच करायची नाही तर कशाला तुम्ही आश्वासन देता नागरिकांना?
सर, क्षमा असावी, काळजी करू नका, पाठवतो आम्ही मदत. तिथे किती गुंड आले तरी.
तर या ठिकाणी पोलीस 112ला नंबर लावला.
बाबू शेट्या.
नंबर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की काही वेळात पोलीस येतील. तर या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी जे आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव बाबासाहेब साखरे. आम्ही इथंच होतो, ऑफिसमध्ये बसलो होतो. आमची मीटिंग चालू होत्या. जे आमचे मित्र आहेत प्रदीप भिंदाडे, त्यांच्या मेवणीचं नाव प्लॉट आहे हो, ते पण आले होते. आमची हे चर्चा चालत असताना आणि अचानक तिकडून 100-150चा जमाव आला मोठा आणि डायरेक्ट त्यांनी तोडायला चालू केलं. आवाज बाहेर काय मोठ्या मोठ्याने येतोय पत्र्यांचा, म्हणून आम्ही पाहायला गेलो बाहेर आणि रिक्वेस्ट करतोय, बाबांनो कोण आहे तुम्ही, कोण आहे ते? चल राहुल जांभूळकर यांनी पाठवले, आम्ही राहुल दादाची माणसं आहेत जांभूळकरांची. तर आम्ही म्हणतोय अरे ठीक आहे ठीक आहे, बोलतो त्यांना बोलवा, त्यांना बोलवा. तर त्यांचे मग चुलते आले आणि चुलत्यांना मग आम्ही भांडणातून पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यांचे चुलते प्रभाकर जांभूळकर हे स्पॉटवरती घाबरले. मग त्यांनी साहेबांनी त्यांना गाडीत घेऊन गेले आणि त्याचे प्रसाद जांभूळकर, विनायक जांभूळकर, गोकुळ जांभूळकर हे सगळेच गँग सगळे तिथं होते. अरुण जांभूळकर त्यांचे वडील राहुल जांभूळकरांचे, यांनी प्रत्येक ठिकाणी चर्चा करतात, आम्ही यांना मारणार, त्यांचा ताबाच घेतो, आम्ही कोर्टाकडून ऑर्डर आणली, अमकेकडून ऑर्डर आणली. ह्यांची 157 जी काही जागा आहे ती त्यांची त्यांच्या ताब्यात आहे. प्रतिनिदर्शनी त्यांनी जागा त्यांची स्थळपाणी करावं, त्यांची जागा आहे का नाही हे बघावं, मग आमच्याकडे यावं त्यांनी जागा मागायला. आमची जागा आहे, आमचं सातबारे सगळं आमचं आमचं क्लिअर आहे, परंतु त्यांची जागा त्यांच्या ताब्यात आहे. ते ट्रप आहे, प्रभाकर जांभूळकरांचा बंगला आहे, तिथं त्यांचे खाऊगल्ली आहे, तिथं आटला नोंद आहे त्यांची ग्रामपंचायतला, सगळं क्लिअर कट आहे. तरी हा कुठला नाही येऊन मारणे आम्हाला. माझं बोट हे गेलं एवढं, मी पार धरली माझ्या मित्राला मारताना, त्या प्रदीप भिंताडेंना पार मारली डोक्यात त्यांनी, त्यावेळेस माझं बोट वाकडं झालं.
यामध्ये
प्लस त्या प्रथमेश वाघमारे एक लहान मुलगा आहे, तो बिचारा इथं आमचे हे पाहतो देखभाल, त्या बिचाऱ्याला मारलं, तो बिचारा पाया पडतोय तरी मारत होते. हा, आणि काय नाहक तो आमचा केतन मुळीक म्हणून होता, तो सोडवायला आला, त्यालाही खूप मारलं. त्याची तब्येत बघा, त्याला एवढा मारित होते, 5-50 जण मिळून मारतात. हा कुठला न्याय?
आता तिघजण जे गंभीर जखमी आहेत, तिघांवर जे प्राणघातक हल्ला झालेला आहे, यांना कोणत्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केले आणि काय परिस्थिती आहे त्यांची?
थेरगाव या ठिकाणी रुग्णालयात दाखल केले, जिल्हा रुग्णालयात.
काय परिस्थिती गंभीर आहे काय?
परिस्थिती खूप गंभीर आहे. त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे प्रदीप भिंदाडे यांच्या आणि केतन मुळीकच्या डोक्याला मार लागलाय. त्यांची चेन नेल्या दोघांच्याही हातात काही ब्रेसलेट होतं, ते कोणत्या तरी मुलांनी त्या मुलींनी काढलं ज्या हे होत्या, आणि त्यांचं घड्याळ बिड्याळ सगळं काढून घेतलं, खिशातले पैसे काढून घेतले आणि मोबाईल पण फोडला.
तुम्ही हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे, काय दाखल झाली, काय झालं नेमकं?
आम्ही नोव्हेंबरपासून तक्रार देतोय यांच्या प्रत्येक यांची नोंद आहे त्यांच्यावरती. आमच्या प्रत्येक वेळेस आम्ही यांना हे केलेलं आहे की बा अशाने असं आम्हाला त्रास होतोय, पण साहेबांनी खूप कपरेट केले सगळ्यांनी. फक्त ह्यो राहुल जांभूळकर प्रत्येक कोणाचा नाही कोणाचा आधार घेतो गाव गुंडांचा आणि येऊन आम्हाला त्रास देतो. असे 2 ते 3 वेळा झाले, आत्तापर्यंत 5 वेळ त्याची पत्रे तोडायची. मानसिक संतुलन बिघडून देतो आमचे, नुसते येतो दगडी मारतो. त्यांनी आमच्याकडे CCTV आहेत, बघावं की आपण त्यांनी हे केलंय, पत्रे फोडले, पार आणली ती गजाची लांब अशी पार असते इकडं म्हणतात, ती पहारी येऊन पार डोक्यात टाकायचा प्रयत्न केला. पहारीने आमचं ऑफिस फोडलं, TV फोडलं, आमचे एवढं नुकसान केलं जबरदस्त. आतमधलं अख्ख्या ऑफिसचं नुकसान केलं, चेन घेऊन गेले प्रदीप भिंताडेंची, केतन मुळीकची चेन घेऊन गेले. त्या प्रथमेशचा मोबाईल फोडला, जो आमच्याकडं कर्मचारी होता प्रथमेश वाघमारे म्हणून, त्याचा मोबाईल फोडला आणि यांची गळ्यातली चेन प्रदीप भिंताडेंच्या आणि हातातलं ब्रेसलेट आणि घड्याळ ते घेऊन गेलेत पोरं.
तर जे गुंड होते ह्या गुंडांनी या ठिकाणी नासधूस केलेली आहे आणि तिघांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे. पोलीस स्टेशन इथून किती लांब अंतरावर आहे?
एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर 112ला कॉल केला होता आमच्या सगळ्या ग्रुपने, म्हणजे प्रदीप गायकवाड असतील, आमचे सगळे पार्टनर बाबासाहेब साखरे असतील, मी स्वतः मी केला. आले पोलीस तेवढ्या वेळात आले, परंतु त्याच्या आधीच त्यांनी अटक केला जागेवर येऊन. पोलीस यायला थोडासा उशीर झाला.
पोलीस येण्यासाठी थोडासा उशीर झाला, पण परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी अशा प्रकरणाला वेळीच जर जरब केला तर अशा घटना होणार नाही. पण हाकेच्या अंतरावर असणाऱ्या पोलीस स्टेशनच्या बाजूला जर 100 गुंड येऊन जर एखाद्या जागेमध्ये घुसून तिथं नासधूस करतात, तिघांवर प्राणघातक हल्ला केलेला आहे, तर एखाद्याचा बळी गेल्यानंतरच पोलीस जागे होतील का, असा नागरिकाकडनं सवाल आहे.
त्याचे सीसीटीव्ही लावून आमच्या पलीकडे सीसीटीव्ही लावलेत वरती होल्डिंगवरती, आणि तिकडून आमच्यावर नजरांना ठेवतोय, नजर मारतोय. फ्लॅक्सवरून सीसीटीव्ही फुटेज लावलेत, तिकडून नजरांना मारतोय, हे करतोय. आमच्याकडे लेडीज राहिल्यात, वॉचमॅन लोकांच्या बाया रूम आहेत त्यांच्यात, तिकडून तो हे करतोय, त्यांचे चित्रीकरण करतोय.
तर बघूयात पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे कार्यक्षम पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब अशा या घटनेवर काय कारवाई करतात याकडे लक्ष लागलेलं आहे.
राहुल जास्तीत जास्त हे केलं पाहिजे, राहुलला तत्काळ हे केलं पाहिजे, नाही तर असे गुन्हे घडतील. राहुलला 100% त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढं मारलंय सर्व फॅमिलीवर, त्याच्या सर्व फॅमिली बाहेरून माझ्या बघतीये, सर्व फॅमिली बाहेर उभी आहे, त्याचा चुलता इथं आलाय. पोलिसांनी तात्काळ त्याला स्पॉटवरून चुलत्याला उचलून नेलं आणि हे बाकीचे लगेच पळून गेले आणि पोलीस स्टेशनला म्हणतात आमचं काही नाही, ह्यांचं काही नाही. तर त्याच्या हॉटेलला त्याच्या तिथं लोक जमा झाली, तिथले फुटेज घ्या, त्याच्या हॉटेलचे सनराईज हॉटेल आहे त्याचं स्वतःचं, तिथले फुटेज घ्या. एवढंच आमचं मागणी, बाकी काय नाही. इथून पुढं आम्हाला जीवाला आमच्या धोका आहे राहुल जांभूळकरांकडून. तत्काळ पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा राहुल जांभूळकरचा.
काय आणखी काय सांगाल?
मी एक महिन्यापूर्वी गेलो होतो. एक महिन्यापूर्वी गेलो होतो मी. माझ्यावरती असाच मागच्या वेळेस हल्ला झाला होता प्लॉटवर. काही एक महिन्यापूर्वी अशीच 100 एक लोक जमा झाली होती, लेडीज वगैरे होत्या त्याच्यामध्ये. त्यावेळेस माझ्या फुटेज वगैरे आहेत ते माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवतो. तर ते मी मग पोलीस स्टेशनला गेलो, जबाब दिला. मी NC नोंदवलेली आहे त्यावेळेस, एक महिन्यापूर्वीच NC नोंदवलेली आहे त्याच्या विरोधात. हां,
तर पोलिसांनी काय दखल घेतली?
मी
तुम्ही एक महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे, अशी घटना होत असताना तुम्ही 112ला फोन केला.
NC नोंदवून घेतली पोलिसांनी. अहो ते गावगुंड कसे नाव घेतो ते डायरेक्ट त्यांच्या, तुम्हाला ते CCTV मध्ये सगळं बघायला मिळेल ते याच्यामध्ये सगळं.
तर या ठिकाणी जे काही गुंडांनी बॅग आणली होती, ह्या बॅगेमध्ये दगड आणलेले आहेत आणि दगडी पारी अशा पद्धतीचा हा हल्ला करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि बाजूला जो काही पाण्याचा टँकर आहे शिवशंभो वॉटर सप्लाय हिंजवडी, त्याच्या काचा फोडण्यात आलेल्या आहे. गंभीर घटना होती आणि या घटनेमध्ये ज्या काही गाड्या आहेत, गाड्यांचंही नुकसान करण्यात आलेलं आहे. तर बघूयात हिंजवडी पोलीस स्टेशनच्या वतीनं काय यांच्यावर कारवाई होते. अशी अशी घटना घडू नये, शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होत आहे. तर या ठिकाणी क्रेटा आहे, क्रेटावर पण दगडी मारण्यात आलेले आहेत आणि तिचं नुकसान करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो 100 गुंडांकडनं हिंजवडी हद्दीमध्ये जो काही हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये तिघेजण गंभीर जखमी आहेत. तर त्या जखमींची प्रकृती ही गंभीर आहे. तर या गाडीनं हा जीवघेणा हल्ला, या जीवघेणा हल्ल्यामध्ये तिघजण गंभीर जखमी आहेत. या ठिकाणी हा जो LED आहे, हा LED TV आपटून फोडलेला आहे. बाकी ह्या खुर्च्या आहेत, खुर्च्या जागेवर सगळ्या फोडून टाकल्यात. काही जणी तर जेवण करत असताना अचानक हल्ला झाल्यामुळे या ठिकाणी काहीच त्यांना या ठिकाणी जे ऑफिस आहे, ऑफिसची मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे. तर मोठ्या प्रमाणात लाखोचं नुकसान केलेलं आहे. टेबल तोडून फेकून दिले. इथं काच जी आहे, काच ही इतरत्र तुटून पडलेले आहेत. अशा पद्धतीनं 100 गुंडांकडनं जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे, या हल्ल्यामधल्या गुंडांवर कारवाई पोलिसाकडनं होते का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
गेटचं घेतलं.